नमस्कार, मी डॉक्टर युवराज सुधाकर करपे, जिल्हा शल्यचिकित्सक, सिव्हिल हॉस्पिटल सातारा. आज आपल्या वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय कराड येथो येथे आपल्या सेंट्रल रिव्ह्यू मिशनची टीम आज अचानक इथं भेट देण्यासाठी आलेली आहे. त्यासाठी आम्ही इथं सर्व सातारची टीम, माझे जिल्हा वैद्यकीय आरोग्य अधिकारी, त्यांचे सर्व आम्ही इथं आलेलो आहोत. आणि ह्या टीमच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की ही टीम आत्ता महाराष्ट्रामध्ये दोन जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आपला सातारा जिल्हा त्यांनी एक निवडलेला आहे आणि दुसरा एक नंदुरबार जिल्हा निवडलेला आहे. ही टीमची व्हिजिट ही अचानकच असते. गेले चार दिवस टीम सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पहिल्या दिवशी ते आमच्या सर्व जिल्ह्याची प्रेझेंटेशन घेतात. Collector sir, C O madam, Z P यांच्याबरोबर पहिल्या दिवशी त्यांचं प्रेझेंटेशन आम्ही दिलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यानंतर आपले ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटल या सर्वांची ते तपासणी करतात. आता ही जी टीम आहे, ही ह्या टीमचा उद्देश हा आहे की ते ॲक्च्युली ग्राउंड लेवलला फॅक्ट फाइंडिंग मिशन आहे की बाबा नक्की आरोग्यामध्ये आत्ता काय चाललं आहे आणि आपल्याला काय नवीन करू शकतो, नवीन उपक्रम करू शकतो. आणि ह्या टीमचा मुख्य उद्देश असा आहे की हे सर्व प्रेझेंटेशन आता इथून तीन दिवस झाल्यानंतर ते आमचे सचिव आहेत महाराष्ट्र शासनाचे आरोग्य विभागाचे, त्यांना हे प्रेझेंटेशन देतील. त्यानंतर ते सेंटरला प्रेझेंटेशन देतील. म्हणजे ह्याचा उपयोग आपल्याला नव नवनवीन काय आरोग्य उपक्रम आणायचे असतील, निधीसाठी असेल, ह्यासाठी ह्या भेटीचा सर्व उपयोग होतो. आज त्यांनी इथं सर्व विभागांना भेट दिली. ओपीडी असेल, त्यानंतर आपले गरोदर माता असतील, त्यांचं त्यांनी इंटरव्ह्यू घेतले, म्हणजे त्यांना विचारलं की बाबा इथं तुम्हाला जेवण मिळतं का, इथली सुविधा कशा आहेत, स्वच्छता आहे का, तुम्हाला आउट ऑफ पॉकेट म्हणजे तुम्हाला काय बाहेरून आणावं लागतं का, हे सर्व म्हणजे लाभार्थ्यांच्यापर्यंत, म्हणजे आपली जी कोणतीही योजना असेल ती शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत कशी पोचते आणि ह्याचा आउटपुट काय आहे, म्हणजे प्रत्येक कोणतेही शासन ज्या ज्या योजना लागू राबवते त्याचा नक्की लाभार्थ्यापर्यंत काय काय फायदा होतो हे सर्व बघ बघत असताना ते आपलं उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटल हे जे रेफरल लिंकेजेस पण बघतात. म्हणजे कारण नसताना जर पेशंट पुढे पाठवलेला आहे का, हे सर्व ते माहिती घेतात आणि त्याप्रमाणे नवनवीन सूचना सुचवतात. याचा आमच्या जिल्ह्याला आता खूप फायदा झालेला आहे की आपल्याला यांच्याकडनं नवीन नवीन माहिती मिळते की आपली आरोग्यसेवा कशी दर्जात्मक देता येईल. आम्ही आरोग्यसेवा देतच असतो, पण ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा दर्जा सुधारला पाहिजे, यासाठी ह्या टीमचा आपल्या जिल्ह्याला खूप उपयोग होईल असं मला जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. धन्यवाद.